जाऊ का कॉलेजला? चालले मी
नको जाऊ कॉलेजला, पाहुणे यायचेत आज बघायला तुला.
कॉलेज. अगं कॉलेजला जायचंय मला.
अगं पाहुणे यायच्यात, बोलवलंय त्यांना. हम्म?
एवढ्या लवकर लग्न?
लग्न कुठं का करायचंय तेव्हा पाहुणे यायच्यात बघायला, नंतर बघू ना काय असेल ते, पटलं तर बघायचं.
मग ते नंतर बघू आपण पाहुणं.
नाही नाही तुला जाऊ नको म्हणलंय ना. हम्म?
मला नाही लग्न करायचं मम्मी.
जाऊ नको मग सांगते ना एकदा. ये बरं इकडं, तू जवळ ये जरा, जवळ आले मला कळन जरा. अं, शक आतमध्ये ठेव, उरकून घे, पाहुणे याच्यात साडी बिडी घाल, बघू मग काय आहे ते नंतर. हम्म?
तुमचं तर काहीतरी वेगळंच असतंय बाई. मला शाळा शिकायची या.
काय वेगळं असतं आमचं, काय जगात आहे तीच चाललंय, काय वेगळं असतं तेव्हा?
काय जगात आहे? जगात शिक्षण पण होतं या.
शिक्षण होतंय पण आपल्याकडे नुसते पाहुणे बघायला यायचे, दुसरं काय लग्नाचं बघू आपण.
मी साडी घालीत नसते आणि कॉलेजला जात नसते. तुमचं बघा तुम्ही काय करायचं ते आता.
त्याचं तर काय असतं बाई मध्येच, काय अवघड आहे.
मम्मीचं काहीतरी वेगळंच आहे बाई. काय करायचं आता? काय करू बाई? मम्मीने तर काय वाढून ठेवलंय. कोण साथ देईन बरं? बुट्टी मामाला फोन करते, बघते काय म्हणतोय तो.
हॅलो मामा, कुठे आहे?
हाय तर काय रे राहणार आहे.
अरे ते मम्मीने बघ ना काय वाढून ठेवलंय.
काय केलं आता तिने?
माझं लग्न ठरवाय निघाली अ.
आयल तिचं डोकं फिरलंय काय जरा? या काय काय तिच्या डोक्यात आलं असलं?
अरे मामे, मला पण शाळा शिकायची की र.
अन कवा येणार आहेत पाहुणं?
म्हणती मग थोड्या याच्याने येणार आहेत, म्हणते कॉलेजला नको जाऊन काहीच नको करू.
आयला पार डोकं बिघडलं गाड्या तिथं. मला फोन नाही, काय नाही, विचार नाही, पूस नाही, कोणाला फोन करेना काय न- निर्णय स्वतःच घेते. लईच बावाड. बरं काळजी नको करू, मी अं, येतो आणि तिला बघतो काय म्हणणं आहे नेमकं तिचं आता.
हा तेवढं बघ बाई, काय करू मला तर काय समजेना.
जाऊ दे, टेन्शन नको. तू काय डोक्यात टेन्शन नको घेऊ काय, तू निवांत राहा. मी आल्या बघू काय अं, डोक्यात खूळ नको घेऊ काय दुसरा तुझ्या डोक्यात. मी आल्या तिच्याकडे बघतो काय असेल ती. काय ती अशी बावाटवणी करते, मला काय तिथं कळतच नाही सारखं. तिथं काय नाही काय असतंच वेगळंच काहीतरी.
तेवढं ये आणि तिला समजव बाबा, मला शाळा शिकायची हे तुला बी माहिती आहे बघ.
बरं जाऊन दे, मी रानात आलोय आता. मी आल्याच नंतर अं, येतो लगेच. काय अडचण नाही, काय असेल तिथं मिटू लगेच तिथं काय किरकोळ.
हा चालतंय, ये लवकर.
हा हा हा.
हो.
कोणाचा फोन आला बाय? हॅलो. हां हा बघते ना जाऊन.
हा बघा, आलो आहे आम्ही आता इथं एक दहा एक मिनटात येईन तिथं.
हं, बरं बरं बघते घरात जाऊन उरकलंय का नाही तिचं.
हो बघा.
हं.
हो ठीक आहे.
दीदी उरकलं का ग? पाहुणे यायचे तर फोन आलता आत्ता त्यांचा मला. हं, उरक ना लवकर. अगो बाय, पाहुणे आलेत का काय? आलो बाय पाहुणं. या पाहुणे या, बसायला आणते काहीतरी. लय उशीर केला यायला.
झाला उशीर.
बसा. दुर्वा ये ना आतमध्ये, पाणी बिणी देऊ त्यांना तोवर. दीदीच ओराखलंय का बघ बरं.
अरे नीट बस, आपण मुलगी बघायला आलेलो आहे. कुठं यात्रे बित्रेला आलो नाही.
हा हा थांबा ना, दोन मिनिट थांबा.
अहो ह्यो कसं बसतोय?
कुठं न्यावं का नाही दमा
हा ना, बसण्याची पद्धत पण असते ना.
आयला बराच वेळ झाला.
अहो, कवर का बसलो ना आपण खायचा बेत काय
काय बेत नाही.
फक्त खायसाठी आलाय काय? हा, तुला जाताना एक ठसूस तर घालतो. फक्त आताशाला गप्प बस.
थांबा थांबा, ग बसा ग बसा.
अहो बघा ना, ह्यो नुसता खायसाठी येतोय काय?
जाताना घालू त्याला खायला आपण,
हा जाताना तर आहे, पण आता ह्यानी गप्प बसव ना.
पण पोरगी तर बघून घेऊ आधी.
बर ठीक आहे.
हो ना.
मा मुलीचं ताई, मुलीला पाठवा.
बर
उशीर झालाय, पावसाचं वातावरण झालंय, जायचंय आम्हाला.
हा पाठवते लगेच पाठवते.
येते येते.
लगेच बसते बस येते थोडं वेळ.
काय माहित मामा कधी येते बहीण.
आलं बाई मामा.
या. बर या या बस.
काय बराच झाला अरे वाटतं.
हो.
<laughs> मला थोडा उशीर झाला यायला. मग पाऊस बिऊस
आहे, पाऊस आहे.
पाऊस लय चांगला आहे पाऊस.
काय पाणी वगैरे झालं का? चहा बी चहा चहा
हम्म,
शांती दिले.
मग बघा बघी झाली का?
बघितलं.
आताच बसलं होतं.
काय मला उशीर झाला, काय झालं थोडं रानात काम असल्यामुळं न मला वाटतं थोडा वेळ लागेल तुम्हाला, तुम्ही माझ्या पुढे आले असं झालं.
हम्म.
अं, कोणतं गाव आपलं?
कोपर्डे.
होय.
हम्म.
अं, कोणता मुलगा कोणता आहे?
मुलगा आहे का?
हा, काय करतात?
कंपनीत आहे.
कंपनी कोणत्या?
इंडरटेक इंटरेस्ट आहे.
असं आहे का? काम काय आहे तुमचं त्यात?
एच आरचं काम बघतो.
असं आहे का?
हो.
बरं बरं बरं. म्हणजे गावाकडं असतात का तिकडंच?
तिकडेच.
म्हणजे कंपनीतच पण राहायला येऊन जाऊन कसं कंपनीतच का?
हा, कंपनीतच. हा, येऊन जाऊ.
बरं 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 बरं. क्षेत्र?
क्षेत्र आहे दहा एकर.
होय. म्हणजे घरी कोण भाऊ वगैरे, आई वडील कोण
जमीन आहे.
हो, भाऊ आहे.
ते बघतात का?
हम्म.
बरं बरं, चालतंय का? पाऊस येतोय काय काय ना?
पावसाचं वातावरण.
पावसाचं वातावरण झालंय ना.
बरं आलो दोन मिनिटं.
बरं बरं ये.
अं, काय दोघी बी येतात म्हणजे
काय काम आहे, काय नाही आता.
पोरगी काय वाटतं? पोरगी भारी वाटते.
भारी आहे.
काय बोलतात काय नाही.
काय काय बोलतोय?
काय काय विषय काय
मामाला म्हणलं काय विषय, काय माहिती.
आता काय काय नाही.
काय नाही बोललो तायडी बरं थोडं.
हां, काय म्हणतात?
काय नाही सांगतो म्हणली पोरगी, म्हणली सांगतो विचार करून थोडंसं. मला सगळ्यांचा विचार घ्यावा लागेल, मला बी आता पोरीचं बी बघावं लागेल ना, शेवटी आपल्या मनाने थोडंच जमणार आहे, सगळं बघावंच लागेल.
नाही
पोरीला संध्याकाळी विचारतो आम्ही.
आहे ना, बरोबर आहे.
हां, आणि ती आजोबा आणि ती बाहेर गेले त्यांना बी विचारावं लागेल, सगळ्यांच्या मनाने नाही कारभार करून जमत सगळा.
नाही
चालतंय.
चालतंय चालतंय काय.
हां, आणि फोन तर होईनच आपला, काय कळू तुम्हाला.
चालेल चालेल, ठीक आहे मग.
चालेल. हां.
किती वाजले?
आईला काय पाहुणं काय तारान ही पोरग होय डोक्यावर पडल्यावर कुठं हिंडतय कुणा बरोबर बावळल्यावर, सारखं ग्लासमेटच पोरग ही. आणि हे बावळाट ह्यांना कळाना वळाना. कुणी आलं होतं काय पाहुणं, कुणी सांगितली जागा लय भारी जागा आहे म्हणजे ही जागा वय असली हुलहुली या बाहेर दोघे बी या. काय डोके काय त्यांची तरा.
आता काय झालं मग?
बसा खाली बस.
काय झालं आता?
तुला पटाय पाहिजे मला विचारते काय झालं. तुला कोण भाऊ बिऊ आहेत का नाही कोणी? अरे काय तुम्हाला कळतं का नाही जरा? काय फोन नाही काय नाही, रिवारी अशी लई टांगाळ गप्पा मारणे. काय झालं काय नाही जी नाही ते तुला सुचत. आणि असल्या टायमाला तुला भाऊ बिऊ कोणी आहे का नाही? पाहुणं आल्यावर सांगायचं बा पाहुणं बोलवल्यात काय कर, पोरीचं लगीन करायचंय करायचंय का नाही, काय आहे का नाही पद्धत? काय
पण आता चांगलं आहे की, काय झालं तेव्हा?
काय चांगलं आम्हाला तू परसू केरातच जमा केलंय, बोलवू नाच कवा.
अरे पोरग चांगलंय.
हिच्या तोंडाकडे बघ, पटतंय गेलं थोडं तरी.
हम्म.
हिच्या मनाने बघावा.
पण पोरग चांगलंय.
तुला आहेत काय दहा पाच पोरी, एकच पोरगी येणार मला एकच बाशी. मला वाटत काय चांगलं लगीन करावं हिचं चांगलं.
बरं आलता तो टायमिंगला, तुला नाही पटलं का?
हा हा ते पोरग आहे का? मी तीन जणांच्या गाडीवर बघितलंय सारखं डाब्यावर कुठं काय पेताड पोरग आहे ती. आणि तुला काय काय कळत कसं नसेल रे तुम्हाला?
बघितलंय काय तो?
विचार बरं हिला, पटतंय तुला?
हम्म.
हा शिकायचं वय पोरीला शिकवायचं दिलंय सुगणन आपलं जागा आणि कुठं काय लग्न बिग्नन. हा आम्ही येतच नाहीत लग्नाला, तूच एकटीच कर लगीन आणि मला बोलू नको तुझ्या दारात परत.
तसं असतोय कुठं, तसं असतोय कुठं.
अरे काय पद्धत बिद्धत आहे का नाही जरा बोलवायची? बाकीची आहेत तिथं भावकीतली माणसं बोलावा का एकट्यानेच कोणाला माहित नाही काय नाही, तुझं एकटीचं ताड.
बोलवायचं होतं काय, सुपारी नाही फोडली.
अरे काय तुमच्या डोक्यातच काय मला काय कळतच नाही काय खेळत आहे नेमकं. ती पन्नास जाती जागा पोरगं पाहिलंय मी, डाब्या बघ कुठं बघ कुठं दिसतंय मला सारखं हिंडलेलं.
काय ते दारू पितोय काय?
पितंय का नाही? गलासा गलास हाणतंय दारू पितंय का?
कुठं आपण दिली तेव्हा?
हिला विचार जरा, हिच्या मनाने बघावा का तुझ्याच मनाने?
हम्म.
मी आलोय एकटाच मामा, भावकीची कोण आहेत का इथं? का तुझ्या मनानेच सगळं आहेत का ना भावकीची माणसं तुला कोणी काय?
बावकीचे नाही तर पण आपलं नुसतं बोलवले, बघायला बोलवलं होतं.
अरे मला जाऊ दे, मला मला नसताना फोन केला तो तरी काय नव्हतं, कमीत कमी तुझ्या भावकीतली तरी बोलवायची
तुला बी बोलवायचं होतं की, पण तुला बोलवायचं होतं ना.
मला. कावा तो बोललो का मला? हिने फोन केलाय मला.
जाऊ दे मरून दे, सुपारी फोडायच्या टायमाला बोलवायचं होतं.
काय हसतीन काय तर तुला आणि का काय वाटाना, सहज हसती आपली.
हम्म. काय करतो मग आपण, कुठे लग्न लावून दिलंय तेव्हा?
बरं जाऊ दे, तिचं जाऊ दे मामा, खरंच मला शिकायचंय, मोठं व्हायचंय या. आणि हिचं मध्येच काहीतरी लग्नाचं असतं या.
तिला येडच लागलं. एक काम कर, तुला नसलं हिला जर लागणार तुला लय काय असली तर हिला मा तू माझ्याकडे चल.
मला यायचंय बाबा तुझ्याकडं, मला नाही थांबायचं.
मी
तिचं जाऊ दे, मला शाळा शिकायची, मोठं व्हायचंय.
ऐक जरा, पोरीच्या स्वप्नांचं काय तुला वाटत का नाही जरा? का तुझ्याच मा तुझंच गोड दामटे ती.
कुठं लग्न करायचं होतं लगेच, फक्त बघायला आलती ती.
अरे पण ठेटे होय ना अख्ख्या गावात लग्न लग्न.
बघायला
मी जातो माझ्या इथं घेऊन, ती म्हणते ना शिकायचंय तर मी माझ्या घरी जाऊन जातो, तिथं मोठाली कॉलेज आहेत.
तसं असतं होय कुठं?
काय कर तुझं दप्तर आणि ते की काय असेल ते सगळं कपडे बिपडे भर आणि चल माझ्या भर लगेच. काय नाही दाखला मी मपला काढतो आणि टाकतो तिकडे.
तसं असतं का कुठं? येडीत का काय तुम्ही?
अरे तरी बी हसते तिला काय वाटत का नाही रे जरा?
जाऊ दे मामा, मी येते तुझ्यासोबत. तिला लागले याड.
उरक,
तसं असतं होय.
मला बी झालाय उशीर, माझ्या मागं गुरं येतं आणि ते राडायला आणि तुझं वाल मी कवर येऊ रोज रोज तुमची इथं पळापळ, मला घरी बघावं लागतंय सगळं.
अं, कुठं चालला आता म्हणा?
आलो माघारी तिकडून, उरकतावर तुझं.
हा हा.
शाळेत इथंच जायचं आता.